राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी वीर फिटनेस क्लब आयोजित भावी खासदार श्री रायगड मावळ अंतर्गत भव्य दिव्य शरीर सौष्ठव स्पर्धा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. कर्जत येथील पोलीस ग्राउंडवर ही स्पर्धा पार पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य तसेच उद्योजक नरेश जोशी व माधवीताई जोशी युवा प्रतिष्ठान संस्थापक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक माधवीताई नरेश जोशी यांच्या संयुक्त विद्यमानाने हे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी राज्यभरातून बॉडी बिल्डर भाग घेणार असून कर्जत पोलीस ग्राउंडवर जोरदार तयारी सुरू आहे. या स्पर्धेसाठी तब्बल एक लाख रुपयांचे पारितोषिक आयोजकांनी ठेवले असून उपविजेत्यासाठी अकरा हजार रुपये तसेच best poser, most improvement, men physique किताब, टीम चॅम्पियनशिप, वुमन फिजिक किताब अशी अनेक पारितोषिके ठेवण्यात आली आहेत.
आपण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वीर फिटनेस क्लब आयोजित कर्जत येथे अ, भावी खासदार श्री हे भव्य दिव्य सर्वश्रेष्ठ स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेचं मुख्य कारण एक आहे की आदरणीय पवार साहेबांनी महिलांसाठी जे आरक्षण दिलं, महिलांसाठी ज्या उपाययोजना दिल्या, याच्यासाठी आम्ही एक एक खारीचा वाटा म्हणून आम्ही महिलांना प्रोत्साहित करतोय, प्रो प्रोत्साहन देतोय की याच्यामध्ये ह्या स्पर्धेमध्ये विशेष आकर्षण असं आहे की महिलांना प्राधान्य दिलेलं आहे बॉडी बिल्डिंग शोमध्ये. आणि याच्यामध्ये रायगडमध्ये पहिल्यांदाच महिलांना बॉडी बिल्डिंग शोमध्ये निमंत्रित केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील जे बॉडी बिल्डर्स आहेत त्यांना एक हक्काचं व्यासपीठ निर्माण करण्याचा व खेळाप्रेमींना प्रोत्साहित करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि ते व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ त्यांना मी मावळ लोकसभेतून देईल त्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि माझ्या सगळ्या खेळाडूंना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेत भाग घ्यावा, जेणेकरून आपल्या मावळ लोकसभेचा डंका किंवा मावळ लोकसभेमध्ये असणारे बिल्ड बॉडी बिल्डर्स हे महाराष्ट्रात दिसावेत, की महाराष्ट्रामध्ये कळावेत की अरे हां, मावळ लोकसभेमधून बरेचसे बॉडी बिल्डर्स आहेत जे प्रयत्न करतायत आणि ते आता स्पर्धेत उतरत आहेत. एवढंच मी सगळ्या युवा पिढींना प्रयत्न सांगेल की आपण जास्तीत जास्त संख्येने स्पर्धेला उपस्थित राहावे.